आणि या ब्रेकिंग बातमीनंतर मनी टाइममध्ये आपल्या पुन्हा एकदा स्वागत. सेन्सेक्स आणि निफ्टीनं आठवड्याच्या पहिल्याच दिवशी जोरदार कामगिरी केली. सततच्या पडझडीनंतर धास्तावलेले गुंतवणूकदार मार्च महिन्यात प्रचंड सुखावलेले आहेत. भविष्यात काय होणार याचीही त्यांना उत्सुकता आहे. आजच्या कार्यक्रमात आपण या संदर्भात बोलणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया टॉप 10 बिझनेस न्यूज. सलग सहाव्या सत्रात निफ्टी आणि सेन्सेक्स या दोन्ही निर्देशांकांनी दमदार चढाई सुरूच ठेवली. सोमवारी निफ्टी सुमारे 325 अंकांनी उसळून 23,650च्या जवळ बंद झाला, तर सेन्सेक्स जवळपास 1100 अंकांनी वधारून 78,000च्या आसपास पोहोचला. गेल्या आठवड्याभरात सेन्सेक्स 3800 अंकांनी तर निफ्टी 1150 अंकांनी वधारलेला आहे. निर्देशांकांना आज उभारी मिळाली ती बँकिंग क्षेत्रातील खरेदीनं. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात रेपो रेटमध्ये अर्ध्या टक्क्याची कपात होईल अशा आशेनं बँकिंग क्षेत्रातील शेअर्समध्ये तुफान तेजी परतली आहे. गेल्या आठवड्याभरात बँक निफ्टी 3500 अंकांनी उसळलाय. त्यापैकी 1150 अंकांची वाढ सोमवारी झालेली दिसली. कोटक महिंद्रा बँकेच्या चीफ टेक्नॉलॉजी ऑफिसरपदी भविष लाथिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या नियुक्तीनंतर आधीच 52 आठवड्याच्या उच्चांकावर असणारा कोटक बँकेचा शेअर आणखी 5% वधारला. आज कोटक बँकेच्या एका शेअरची किंमत 2150 रुपयांच्या जवळ पोहोचली. हा शेअरचा 3 वर्षातील उच्चांक आहे. सरकारी कंपन्यांचे शेअर आज पुन्हा एकदा गुंतवणूकदारांच्या रडारवर होते. भेल, IRCTC, IRFC, RailTel अशा अनेक कंपन्यांमध्ये आज जोरदार खरेदी बघायला मिळाली. याशिवाय संरक्षण क्षेत्रातील हाल, माझगाव डॉक यासारख्या कंपन्या देखील तेजीत होत्या. सलग 14 महिने विक्री केल्यावर परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी भारतात पुन्हा एकदा खरेदी करण्यास सुरुवात केली. गेल्या आठवड्याभरात परदेशी संस्थात्मक गुंतवणूकदारांनी 6,500 कोटी रुपये भारतीय बाजारात गुंतवले असल्याची माहिती मिळते. डॉलरच्या तुलनेत रुपया मजबूत होण्याचं सत्र देखील आठवड्याच्या पहिल्या दिवशी सुरूच राहिलं. मागच्या आठवड्याभरात डॉलरच्या तुलनेत रुपया 1% मजबूत झाला होता. त्यात आज आणखी 35 पैशांची भर पडली. 10 मार्चपासून आतापर्यंत रुपया डॉलरच्या तुलनेत 3.5% वधारलेला आहे. आज एका डॉलरचा भाव 85 रुपये 62 पैसे इतका नोंदवण्यात आला. 1 जानेवारी 2025 पासून हा रुपयाचा उच्चांक आहे. सोन्याच्या भावात सतत सुरू असलेल्या तेजीला आज काहीसा ब्रेक लागला. 10 ग्रॅम सोन्याच्या GST शिवायचा दर साधारण 400 रुपयांनी घसरून 87,845 रुपये नोंदवण्यात आला.
अदानी एनर्जीला गुजरातमधील मुंद्रा तालुक्यातील नाविनाल येथील वीज निर्मिती प्रकल्पाच्या नूतनीकरणाचं 2800 कोटी रुपयांचं काम मिळालेलं आहे. या प्रकल्पाकडे साधारण 600 मेगावॅट विजेचं ट्रान्समिशन आणि डिस्ट्रीब्युशन करण्याची क्षमता आहे. खासदारांचा पगार वाढवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलेला आहे. खासदारांच्या पगारात 24,000ची वाढ झालेली आहे. आता खासदारांचा पगार दर महिना 1,24,000 रुपये झालेला आहे. खासदारांचा भत्ता 25,000वरून 31,000 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि सोमवारी सेबीचे नवे अध्यक्ष तुहिनकांत सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली सेबी बोर्डाची पहिली बैठक झाली. या बैठकीमध्ये बोर्डाच्या सदस्यांच्या हितसंबंधांविषयी चर्चा होण्याची शक्यता आहे. आज बाजाराच्या वाटचालीबद्दल बोलण्यासाठी स्टुडिओमध्ये आहेत दौलत कॅपिटलचे head of research Kedar Kadam. केदारजी, तुमचं खूप खूप स्वागत. सगळ्यात पहिला प्रश्न, निफ्टी गेल्या 6 सत्रांमध्ये आपण बघतोय की सातत्यानं वाढतोय. काय कारण आहेत, काय फॅक्टर आहेत की जे हे वाढीला कारणीभूत ठरत आहेत?
एक महत्त्वाचं कारण म्हणजे गेले 6 महिने आपण बघतोय की आपलं मार्केट खालीच चाललेलं कन्सिस्टंटली. तर याला तुम्ही एक प्रोबॅबली रिव्हर्सल किंवा रिलीफ रॅली म्हणू शकता की मार्केट एक ओव्हरसोल्ड झोनमध्ये होतं. त्याच्यानंतर ग्लोबल क्यूजही पॉझिटिव्ह होत्या गेल्या काही दिवसामध्ये, तर त्याच्यामुळे हा बाउन्स एक ड्यू होता, तो आला.
बरं, पण ह्याच्या पुढे काय होणार असा लोकांना प्रश्न आहे.
बरं, हा अगदीच मिलियन डॉलर क्वेश्चन आहे, बट माझं सजेशन असं राहील की अजूनही जे की फॅक्टर्स ज्याच्यामुळे हे करेक्शन सुरू झालं होतं ते की फॅक्टर्स नक्की ॲड्रेस झालेत की नाही. म्हणजे जसं कॉर्पोरेट अर्निंग्स ग्रोथ होती, मॅक्रो इकॉनॉमिक ग्रोथ होती, कॅपेक्सचं जे स्पेंडिंग स्लो झालं होतं, तर हे 3-4 फॅक्टर जे महत्त्वाचे आहेत ते अजूनपर्यंत ठीकठाक झालेत का नाही, तोपर्यंत कुठल्याही रॅलीला मी रिलीफ रॅलीच म्हणेन.
बरं.
आणि प्रोबॅबली मी दर्शकांना सजेस्ट करेन की अशा ज्या शार्प फेरोशियस रॅलीज असतात त्या यूज करा आणि तुमच्या पोर्टफोलिओमधले जर काही वीक स्टॉक्स असतील तर त्याच्यातून बाहेर पडा.
बरं, पण लोकांना जो प्रश्न आहे, सर्वसामान्य गुंतवणूकदारांना जो प्रश्न आहे की जी जी पडझड आपण बघितलेली आहे, त्यानंतर जी आलेली रॅली आहे, पुन्हा मार्केट करेक्शन मोडमध्ये जाण्याची किंवा खाली येण्याची शक्यता आहे का? म्हणजे अर्थात शेअर बाजाराचा हा नियम आहे, जर मार्केट वर जातं तर कधी ना कधीतरी खालती येणार. मात्र ज्या पद्धतीनं गेल्या 6-7 महिन्यामध्ये आपण जी पडझड झालेली बघितली तशा पद्धतीची घसरण पुन्हा एकदा आताच्या रॅलीनंतर बघायला मिळेल का?
होऊ शकतं. हे बघ, आपण आता म्हणतोय की मार्केट खाली आलं खाली आलं, बट जर तुम्ही 52 वीक हायपासून बघितलं तर मार्केट निफ्टी जसं म्हटलं तर 11-11.5% फक्त खाली आहे. आणि आत्ता ह्या करंट रॅलीनंतर तर इयर टू डेट आपले मार्केट रिटर्न्स हे फ्लॅट आहेत.
हाऊएव्हर, जर तुम्ही मागच्या 3 वर्षाची जी रॅली बघितली मार्केटमध्ये, तर आपण जवळपास 60-70% रॅली केलं होतं. सो त्या मानाने करेक्शन अजूनपर्यंत फार झालं आहे असंही नाही आहे आणि सेक्टर रोटेशन होत राहत आहे. त्यामुळे जसं मी म्हणालो की निफ्टी आहे तिथेच आहे मोर ऑर लेस, पण तुमच्या इंडिव्हिज्युअल पोर्टफोलिओमध्ये बरेचसे होल पडलेले आहेत की स्टॉक्स 50, 60, 70%ही डाऊन झालेले आहेत.
बर, हो,
आणि आता तुम्ही हे जर बघितलं की आता ही जी रिकव्हरी आपण बघितली गेल्या आठवड्याभरात, त्यामध्ये सगळेच शेअर वर आलेत का, तर त्याचं उत्तर नाही आहे.
नाही,
सो म्हणून ह्या सगळ्या ज्या रॅली आहेत ह्या largely speculative, short covering driven पण असू शकतात.
बर. पण मग आता गुंतवणूकदारांनी नेमकं काय करायचं? लोकांना असं वाटतं की आता मार्केट अपसाईडला आहे तर आत्ता आपण गुंतवणूक करावी का, असा त्यांच्या मनात प्रश्न असतो. जे आपण मगाशी चर्चा करत होतो की बस पकडण्याची ही योग्य संधी आहे का त्यांच्यासाठी?
बरोबर. मी म्हणेन की बस पकडण्यापेक्षा आपण बस खाली येऊ नये याची काळजी दर्शकांनी घेतली पाहिजे. म्हणजे जसं तुम्ही बघितलं तर मार्केट काही 26,000ला होतं, 26,000ही लोक पैसे लावत होते. आता आज मार्केट 23,000ला आहे, तर आत्ताही लोक पैसे लावत आहेत. सो it depends on की तुमचं ऑलरेडी किती गुंतवणूक आहे.
बर,
म्हणजे एखादा जर तुम्ही म्हणालात की एखाद्याला नवीन पैसे टाकायचे आहेत, म्हणजे जो मार्केटमध्ये पहिल्यांदा येतोय, तर अशांसाठी मी म्हणेन नक्कीच थोडं थोडं इन्व्हेस्टमेंट करायला आत्ता हरकत नाही.
हो.
बट एखादा ऑलरेडी खूप इन्व्हेस्टेड आहे तर त्याच्यासाठी ही संधी असेल की आपलं थोडं एक्सपोजर कमी करायचं आणि प्रोबॅबली जेव्हा डिक्लाइन येईल त्यावेळेला हळूहळू एक्सपोजर वाढवायचं.
बरं, आता आपण अशा स्टेजला आलेलो आहे, मार्च महिना आता जवळपास संपत आलेला आहे, एप्रिल महिना जवळ आलेला आहे.
बरोबर.
एप्रिल महिन्यात 2-3 महत्त्वाच्या घटना घडणार आहेत, तर त्या घटनांचा शेअर मार्केटवर सकारात्मक का नकारात्मक काय परिणाम होतो हे कोणीच प्रेडिक्ट करू शकत नाही, कारण त्यावेळेला काय होईल माहिती नाही.
बरोबर. हो.
पण टेक्निकल अनालिसिस जर केलं किंवा तुमचा अनुभव जर तुम्ही विचारात घेतला तर नेमकं काय होऊ शकतं, हे दोन फॅक्टर कसे कारणीभूत ठरू शकतात? एक 2 एप्रिलचा दिवस ज्या वेळेला आपल्यावर टॅरिफ लावण्याची धमकी दिली आहे ट्रम्प यांनी, आणि दुसरं म्हणजे मॉनिटरी पॉलिसी येणार आहे, तर या दोन गोष्टींचा कसा परिणाम होऊ शकतो
बरोबर. बरोबर. सी, दोन्ही गोष्टीत जर कम्पेअर केलं तर जी ट्रम्प टॅरिफ पॉलिसी जी अनाऊन्स करेल, रेसिप्रोकल टॅरिफ, तर त्याचा खूप अंशी परिणाम होऊ शकतो आपल्या डॉमेस्टिक क्षेत्रावरती आणि त्या त्या मानाने मग मार्केटवरही परिणाम येईल.
मार्केटवर? पण सकारात्मक का नकारात्मक?
नकारात्मक सर्टनली होईल, कारण आता जर तुम्ही निफ्टी 50 बघितलं तर त्याच्यातले सगळ्यात दोन लार्जेस्ट कंपोनंट आहेत तुमचे बँक्स आणि IT. आणि IT हे कम्प्लिटली एक्सपोर्ट ड्रिव्हन सेक्टर आहे, तर त्याच्यावरती काही टॅरिफ लागले तर तो आपल्याला खूप मोठा सेटबॅक होऊ शकतो आणि त्याच्यामुळे IT स्टॉक्समध्ये अजून करेक्शन वाढू शकतं. त्याच्यानंतर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपण बरंच काही करण्याचा प्रयत्न करतोय की, तर त्यालाही एक सेटबॅक लागू शकतो जर, कारण दोन्हीकडे एक आपण मागच्या कार्यक्रमात मी म्हणालो होतो की जसं चायना आहे, चायना USला एक्सपोर्ट करते, जर USने त्यांना जर टॅरिफ्स लावले, हेवी टॅरिफ्स, तर चायना फार फार तर USला एक्सपोर्ट करणं बंद करेल, पण चायना आपल्याकडचं प्रोडक्शन बंद नाही करणार.
हो,
तर ऑब्व्हियसली मग चायना अशी मार्केट शोधेल जिथे त्याला ते गुड्स डंप करता येऊ शकतात. सो तोही एक इंडियाला थ्रेट असू शकतो. आणि त्याच्यानंतर तिसरा भाग असा आहे की सप्लाय चेन जी आहे, म्हणजे आत्ता एक्झिस्टिंग, म्हणजे in terms of raw material sourcing किंवा ह्या आपल्या डोमेस्टिक कंपन्यांचं आहे, तर त्याच्यावरही इम्पॅक्ट होऊ शकतो. त्याच्यामुळे त्यांचं कॉस्ट एस्कलेशन होऊ शकतं या टॅरिफ्समुळे. सो तो फार मोठा एक भाग असेल टॅरिफचा. दुसरा भाग आता मॉनिटरी पॉलिसीचा. सो मॉनिटरी पॉलिसी आत्ता आपण एक रेट कट पाहिलेला आहे. सो I think या पॉलिसीमध्ये आपल्याला फार काही ॲक्शन बघायला मिळेल असं मला नाही वाटत.
बरं. पण जर रेट कट झाला तर त्याचा सकारात्मक परिणाम होऊ शकेल?
ऑफकोर्स रेट कटचा हा इमिजिएट इम्पॅक्ट असतो मार्केटवरती आणि ओव्हरऑल एक तर ते सेंटिमेंट बूस्ट करतं आणि दुसरं कंपन्यांची कॉस्ट ऑफ बॉरोईंग कमी होते, जे डायरेक्टली इम्पॅक्ट करतं नेट प्रॉफिटला आणि त्याच्यामुळे तुमचं अर्निंग्स ट्रॅजेक्टरी इम्प्रूव्ह होते आणि PE ratio सुधारतात. तर तसं झालं तर नक्कीच फायदा होईल.
एक अर्निंगचा विषय काढला, अर्निंगच्या विषयाकडे नंतर येतो. मात्र दोन सेक्टर जी गुंतवणूकदारांच्या सातत्यानं रडारवर असतात किंवा त्यांच्याकडे आकर्षित असतात, एक म्हणजे डिफेन्स आणि बँकिंग. या दोन क्षेत्रांबद्दलचं तुमचं ॲनालिसिस काय, की ही दोन क्षेत्र गेल्या काही दिवसांमध्ये खास करून मार्च महिन्यात कशी परफॉर्म करतायत आणि येत्या काळात या दोन सेक्टरमध्ये गुंतवणूक करणं हे गुंतवणूकदारांसाठी फायदेशीर असेल का?
बरोबर. तुम्ही जर ट्रेडिशनली बघितलं ना तर मार्च हा फार महत्त्वाचा महिना असतो डिफेन्स या ओव्हरऑल सेक्टरसाठी, कारण नेक्स्ट फायनान्शियल इयर कमिन्स होण्यापूर्वीचा हा शेवटचा महिना असतो.
ओके.
तर जनरली गव्हर्नमेंटकडून लार्ज जे ऑर्डर्स असतात किंवा प्रोजेक्ट्स हे या महिन्यामध्येच अनाऊन्स होतात. फॉर एक्झाम्पल लास्ट वीक आपण बघितलं तर एक 54,000 करोडची गुंतवणूक, सॉरी, प्रपोजल गव्हर्नमेंटने अनाऊन्स केले. सो तो एक भाग झाला. दुसरा भाग असा आहे की डिफेन्समध्ये आत्ताही व्हॅल्युएशन मला स्ट्रेस्ड वाटत आहेत. म्हणजे एखाद्याला जर फ्रेश एंट्री घ्यायची असेल तर त्याला फार सिलेक्टिव्ह स्टॉक पिकिंग करायला हवं.
अच्छा, किंवा थोडं थांबावं त्याने.
हरकत नाही थांबायला. म्हणजे हे बघा, ते सेक्टर पर से खूप हाय बीटा सेक्टर आहे. म्हणजे ज्यावेळेला मार्केट वाढतं ना त्यावेळेला ते खूप अग्रेसिव्हली वाढतात. सो असंच एक्सपेक्ट करा की ते जेव्हा खाली जाईल मार्केट तर हे सुद्धा शेअर्स त्याच पेसने खाली जातील, म्हणजे त्यापेक्षा डबल पेसने. सो म्हणून तिथे कॉन्झर्वेटिव्ह राहायला हरकत नाही. बँकिंग ओव्हरऑल म्हणजे हेही आपण मागे डिस्कस केलं होतं की मी फार बुलिश नाही आहे त्या सेक्टरवर परसे. त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, एक तर ते सेक्टर हायली ओव्हर ओन्ड आहे. म्हणजे तुम्ही कुठलाही फंड घ्या, काही घ्या, सगळ्यांकडे बँकिंग स्टॉक्स आहेत, इन्क्लुडिंग FIIs.
बरोबर बरोबर.
आणि म्हणूनच आता तुम्ही बघितलं जर तर गेल्या वर्षभरापासून किंवा इनफॅक्ट 2 वर्षापासून मागच्या बँकिंग ॲज अ इंडेक्सही काय फार वाढला नाही. जी काही रॅली झाली बँकिंग सेक्टरमध्ये ती largely driven by public sector banks, कारण तिथे खूप अंडर व्हॅल्युएशन होतं. म्हणजे बँक्स त्या लेस दॅन 1 प्राईस टू बुकला चालू होत्या. बट आत्ता जर तुम्ही बघितलं तर प्रायव्हेट बँक्सही खूप करेक्ट झाल्यात.
ओके.
म्हणजे त्यांचे प्राईस टू बुक मल्टिपल आता हिस्टॉरिकल ॲव्हरेजशी कम्पेअर केले तर ते 50% डिस्काउंटवर असतील प्रोबॅबली.
बरं.
बट तरीही तिथे फार गुंतवणूक होताना दिसत नाही आहे. म्हणजे I mean, तुम्ही ऐकलं असेल, सगळेच जण त्या सेक्टरवर फार बुलिश आहेत because it is economically linked वगैरे असं आहे. सो नो डाऊट त्या सेक्टरचं ओव्हरऑल इकॉनॉमीमध्ये किंवा मार्केटमध्ये खूप जास्त वेट आहे, खूप महत्त्व आहे. But ultimately as a investor तुम्हाला बघायचं असतात किती रिटर्न बनू शकतात. आता ते रिटर्न ड्रिव्हन बाय असतात एक अर्निंग्स ग्रोथ आणि दुसरं तुमची फ्युचर ग्रोथ काय असेल आणि मार्जिन परफॉर्मन्स कसा असेल.
हो.
तर ओव्हरऑल तुम्ही बँकिंग सेक्टरचं बघितलं तर मला दोन तीन मेजर कन्सर्न वाटतात. एक, जसं मी म्हणालो, ओव्हर ओनरशिप आहे. दुसरा कन्सर्न असा आहे की नेट इंटरेस्ट मार्जिन कम्प्रेशन होत आहे. थर्ड is त्या सेक्टरमध्ये खूप कॉम्पिटिशन वाढलेली आहे, म्हणजे नवीन नवीन बिझनेस मॉडेल्स इव्हॉल्व्ह होत आहेत सध्या, ज्याच्यामुळे तुम्हाला बँकेकडे लोनसाठी न जाता तुम्ही इतर काही बरेचसे अव्हेन्यूज वापरता.
हां. बरोबर.
म्हणजे for example buy now pay later किंवा अजून बरेचसे फिनटेक्स आलेले आहेत की जे तुम्हाला इझी लोन आणि फायनान्सिंग.
वेगळा काहीतरी हे दाखवतोय.
हो, सो तो तिसरा भाग झाला. चौथा, आपण जसं म्हणतो, आता हे अजून आपल्याकडे कोणी फारसं पाहत नाही आहे की आपण एक ग्लोबल मार्केट झालो आहे, हे झालं, इंडिया झालं आहे. सो तुम्ही तुमची कंपनीतसुद्धा बेंचमार्क त्या ग्लोबल लेवलला करायला हवे. म्हणजे फॉर एक्झाम्पल US मार्केटमध्ये जर तुम्ही बँकिंग क्षेत्राचं व्हॅल्युएशन मल्टिपल बघितलं तर साधारण बँकांचं मल्टिपल हे 1 to 1.15च्या रेंजमध्ये आहे, वेराज आपल्या इथे ते खूप जास्त आहे. तर त्या मानाने बँकिंग इन USच्या ज्या कंपनीज आहेत त्या चीपर आहेत व्हॅल्युएशन टर्म्स. ऑफकोर्स तिथे ग्रोथ आणि ह्या एलिमेंटचा एक फरक आहे, but you should benchmark across the globe जर आपण ग्लोबल सेटअपवर आहोत तर. आणि लास्ट महत्त्वाचा भाग आहे की त्या सेक्टरमध्ये लास्ट एक 12 ते 18 महिन्यापासून काही रिटर्न झालेले नाही आहे, तर it's a under performing sector म्हणून. आणि मार्केटमध्ये 4000पेक्षा जास्त स्टॉक्स आहेत, तर तुम्हाला पर्टिक्युलर एखाद्या शेअरसाठी स्टक होऊन राहणं हे माझ्या दृष्टीने काही फारसं प्रेफरेबल नाही आहे, कारण शेवटी तुम्ही
बरं, म्हणजे आत्ताची जी स्थिती आहे तर बँकिंग स्टॉक जर असतील चांगले फायद्यातले तर लोकांनी आता गुंतवणूकदारांनी त्यातनं बाहेर पडून दुसरे स्टॉक्स निवडावेत का?
नक्कीच, म्हणजे जर तुमच्याकडे काही वीक बँक्स असतील तर त्यातून नक्कीच तुम्ही बाहेर पडलं पाहिजे, प्रॉफिट बुक केलं पाहिजे आणि कुठेतरी एल्स ते गुंतवले पाहिजेत. माझ्या दृष्टीने सी, जसं आपण डिस्कस केलं की ते फार इम्पॉर्टंट सेक्टर आहे इकॉनॉमीच्या दृष्टीने वगैरे, तर तुम्ही एक टॉप ज्या 2 or 3 private banks आहेत त्याच्यामध्ये तुमची होल्डिंग रिस्ट्रिक्ट ठेवा.
बरं,
म्हणजे तुम्ही अगदीच त्या सेक्टरला पासून वंचित आहात असं नाही होणार.
नेग्लेक्ट करू नका.
आणि मग त्याच्याऐवजी तुम्ही इतर स्टॉक्समध्ये, हे बघा, मला असं वाटतं हे 2025 हे वर्ष जे आहे ना, ते स्टॉक पिकर्स मार्केट असेल. तुम्हाला असं नाही बघायला मिळणार की कुठलं तरी सेक्टर चाललं आहे तर त्या सेक्टरमधले सगळेच स्टॉक चालतील. रादर मी सजेस्ट करेन की तुम्ही यावर्षी फोकस करा की कुठला स्टॉक चांगला आहे रादर दॅन सेक्टर किंवा असे. सो प्रत्येक सेक्टरमधून एक एक, दोन दोन जर तुम्ही पिक केले चांगले स्टॉक्स, तर हे वर्ष नक्कीच फायद्याचं ठरेल.
बरं, ठीक आहे. आता तुम्ही सेक्टर च्या थोडंसं अगेन्स्ट आहात आणि स्टॉक स्पेसिफिक तुम्ही म्हणताय की हे वर्ष आहे.
हो.
मात्र तरी ढोबळमानानं आपल्याला काही बंधनं असल्यामुळे जर बँकिंग क्षेत्रातले आपल्याला स्टॉक विकून कुठेतरी गुंतवणूक करायची आहे, तर ॲज अ होल सेक्टर म्हणून तुम्हाला कुठलं आकर्षक सेक्टर वाटतंय आता?
त्याच्यात आहे ना, अट्रॅक्टिव्हपेक्षा मी तुम्हाला अजून हेही सांगतोय की कन्झ्युमर एक असं सेक्टर आहे ज्याला डिफेन्सिव्ह म्हणून मानलं जातं, त्याच्यामध्ये पडझड कमी होते आणि ऑब्व्हियसली आता ते सेक्टर बरंचसं करेक्ट झालेलं आहे. तर तुम्ही कन्झ्युमर या सेक्टरकडे बघू शकता. त्याच्यानंतर दुसरं आहे फार्मा, जे मी मागेही म्हणालो होतो, अगेन डिफेन्सिव्ह सेक्टर आहे. थर्ड, आता तुम्ही इकॉनॉमीशी लिंक जर सेक्टर बघितले, जसं ट्रॅव्हल अँड लेजर आहे,
हो, हॉटेल्स असतील,
हॉटेल्स वगैरे ते सेक्टर आहे. त्याच्यानंतर फार्मा झाल्यानंतर हेल्थकेअर जर आपण बघितलं, म्हणजे जे हॉस्पिटल चेन्स वगैरे आहेत त्यासुद्धा चांगलं करू शकतात. स्पेशालिटी केमिकल्स आणखीन एक क्षेत्र राहील की ज्याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. सो म्हणजे आणि मी आत्ता तुम्हाला पाच सहा आउट ऑफ the box लगेच नावं सांगितली, म्हणजे तर ह्याच्यामध्येही जर तुम्ही या सेक्टरमध्ये जर बघितलं ना, तर हां, तर बऱ्याचशा कंपनीज तुम्हाला अशा दिसतील की ज्या चांगल्या आहेत आणि या लेवलपासून इन्व्हेस्टमेंट करायला हरकत नाही अशा असतील.
स्पेसिफिक स्टॉक बघितलं. बरं, मगाशी तुम्ही IT सेक्टरचा उल्लेख केलात. IT सेक्टरमध्ये मोठी पडझड झालेली होती आणि 2 एप्रिल पुन्हा एकदा महत्त्वाची तारीख ठरू शकते. जे करेक्शन आपल्याला बघायला मिळालेलं आहे आतापर्यंत IT सेक्टरमध्ये, त्याची कारणं काय होती? का ते फक्त एक अमेरिका हेच एक कारण होतं की ज्यामुळे ही मोठी पडझड झालेली आहे?
नाही, सी, बेसिकली इंडियामध्ये मेजर ज्या काही IT companies आहेत ना, त्या सर्व्हिसेस ओरिएंटेड आहेत.
बरं.
हा पहिला भाग झाला. म्हणजे आपल्याकडे खूप कमी प्रॉडक्ट कंपन्या आहेत, तर बेसिकली सर्व्हिसेसवरतीच आपण हे करतो. सो एक तर टॅरिफचा इम्पॅक्ट त्याच्यावर येईल. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग झाला आहे की ChatGPT आणि AI ह्याच्यामुळे आपल्या IT कंपन्यांच्या ज्या ऑर्डर विन आहेत ना, ह्याच्यामध्ये ऑलरेडी स्लोडाऊन क्वाईट विजिबल आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर आत्ताच 2-3 दिवसापूर्वी काही न्यूज आल्या की बँगलोरमध्ये बरेचसे ले ऑफ होत आहेत. सो IT सेक्टरमध्ये ले ऑफ होत आहेत. आता ऑब्व्हियसली कुठल्या सेक्टरमध्ये ले ऑफ्स होत आहेत याचा अर्थ असा आहे की त्यांच्या ग्रोथवरती थोडे चॅलेंजेस आलेले आहेत. सो नक्कीच मी फार पॉझिटिव्ह नाही आहे त्या टेक्नॉलॉजी ॲज अ सेक्टरवरती. तर अजून करेक्ट झाला त्याच्यानंतर आपण विचार करू शकतो.
अच्छा, पुन्हा एकदा की 2 एप्रिल ही महत्त्वाची तारीख आहे. IT सोडून आणखी कुठकुठल्या सेक्टरवर आपल्या इथे परिणाम होईल अशी भीती वाटते किंवा चिंता सतावते असं तुम्हाला वाटतं?
IT एक आहे, दुसरं आपलं majorly export focus sector pharma आहे.
pharma.
बट I think जसं जर त्यांनी ती कॉस्ट वाढवली तर त्याचा परिणाम त्यांच्या डॉमेस्टिक कन्झम्पशनवर सुद्धा येऊ शकतो, कारण मग तिथेही औषधं महाग होतील. सो मला त्या सेक्टरवरती पर से असं वाटतं की एखादी नी जर्क रिॲक्शन येईल, पण that will be a buying opportunity in pharma stocks.
बरं, आता इथून पुढे जाताना काय सकारात्मक संकेत दिसत आहेत तुम्हाला की मार्केट वर घेऊन जाऊ शकतं? म्हणजे अर्थात जर तरच्याच गोष्टी आहेत, पण चांगल्या गोष्टी कोणत्या दिसत आहेत तुम्हाला?
हो, बरोबर. सी, खूप महत्त्वाचं असेल की जो आपला कॉर्पोरेट अर्निंग्स रिझल्ट जे येतील या क्वार्टरचे ते फार महत्त्वाचे असतील.
बरोबर,
त्याच्यामध्ये कंपनीज काय गायडन्स देत आहेत, कॅपेक्स ट्रेजेक्टरी काय राहील, आणि हे क्वार्टर असं असेल की ज्याच्यामध्ये आपल्याला फुल इयर्सचा पण पूर्ण अंदाज येईल.
अंदाज येऊ शकेल.
सो पुढचे
नाही नाही, बोला.
काही दिवस फार महत्त्वाचे राहतील, एक तर अर्निंग्सच्या दृष्टीने आणि पुढचा भाग म्हणजे मॅक्रो, आपलं काय जे काही डेटा येईल, म्हणजे आज जसं PMI data आला तो 58.6 समथिंग आला आहे, जो 0.2 बेसिस पॉईंट कमी आला आहे.
बरं.
तर हे जे आपले घटणारे आकडे आहेत ना, ते जसजसं इम्प्रूव्ह होताना आपल्याला दिसतील ना, तर तो पॉझिटिव्ह ट्रॅजेक्टरीकडे आपण मग मूव्ह करायला सुरुवात करू.
बरं, एक अर्निंग आहे, दुसरा आपल्या हातात जो पैसा खेळता राहील त्यासाठी योजलेले उपाय असेल, मग बजेटमध्ये झालेल्या घोषणा असतील, रेट कट असेल, वेगवेगळ्या गोष्टी असतील. 6 महिन्यात कदाचित आपल्याला अजून सकारात्मक चित्र बघायला मिळू शकतं या सगळ्या गोष्टींमुळे, अर्निंग जर सकारात्मक राहिले तर.
हे बघा, अर्निंग्स ही ना तुमची टाळाची चावी आहे.
बर
जर अर्निंग्स इम्प्रूव्ह झाले ना, मग सगळेच प्रॉब्लेम ऑटोमॅटिकली सॉल्व्ह होतील. सो अर्निंग्स हा महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे तुम्ही गेले 2 क्वार्टर बघितलेत ना, मार्केट पडतंय आपण गेले 6 महिने, पण ॲट the same time गेले दोन्ही क्वार्टर्सचे रिझल्टचे बिलो एक्सपेक्टेशन्स होते. सो त्यांचं डायरेक्ट कोरिलेशन आहे.
बर, धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आणि या कार्यक्रमात इथेच थांबूया. मात्र निरोप घेण्यापूर्वी एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की Money Time हा गुंतवणूकदारांना अर्थसाक्षर बनवण्यासोबतच गुंतवणुकीचे उत्तम आणि कायदेशीर मार्ग कोणते आहेत हे सांगणारा एकमेव कार्यक्रम आहे. आमचा हा कार्यक्रम सोमवार ते शुक्रवार संध्याकाळी 4:30 वाजता प्रसारित होतो. गुंतवणुकीसंदर्भात आपले काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कॉमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. उद्या पुन्हा भेटूया नवा विषय, नव्या संधींबद्दल सखोल माहिती घेऊन. तोपर्यंत पाहत रहा NDTV Marathi.